कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अतिवृष्टीसाठी मंत्रिमंडळ बैठकीत अकरा हजार कोटींना मान्यता देण्यात आलेली आहे. तर केंद्र सरकारकडनं आठव्या वेतन आयोगाला मंजुरी मिळाली आहे. मोंथा चक्रीवादळामुळे एकशे वीस रेल्वे गाड्या रद्द झाल्या आहेत. तर विशेष एफ डी आय सेलच्या स्थापनेस मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी मिळाली आहे. नागरी विमानासाठी भारत रशिया सहकार्य आणि ऋतुराज गायकवाडनं दाखवलाय मनाचा मोठेपणा. तसंच महेश मांजरेकरांनी राज्यकर्त्यांचे कान टोचले आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज एकोणतीस ऑक्टोबर, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात अतिवृष्टीग्रस्तांसाठी अकरा हजार कोटींना मान्यता देण्यात आल्याची. राज्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी जवळपास बत्तीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर करण्यात आलेलं आहे. यात आतापर्यंत आठ हजार कोटी रुपयांचं अर्थसहाय्य वितरित करण्यात आलेलं असून याचा लाभ चाळीस लाख शेतकऱ्यांना होतोय. तर आणखी अकरा हजार कोटी रुपये वितरित करण्यास मंत्रिमंडळ बैठकीत विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात आल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. विशेष म्हणजे ही मुदत पुढच्या पंधरा दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तसंच जर व्यापारी हमी भावानं पैसे देत असतील तर शेतकऱ्यांनी त्यांच्या मालाची विक्री करावी, पण जर कमी दर मिळत असतील तर शेतकऱ्यांनी आपला माल सरकारी खरेदी केंद्रांवर विकावा असं आवाहन देखील फडणवीस यांनी केलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात आठव्या वेतन आयोगाला मान्यता मिळाल्याची. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी बहुप्रतीक्षित आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भात अटींना केंद्र सरकारनं मान्यता दिली आहे. तसंच आयोगाच्या अध्यक्षपदी सर्वोच्च न्यायालयाच्या माजी न्यायाधीश आणि प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाच्या अध्यक्षा रंजना प्रकाश देसाई यांची नेमणूक करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यासोबतच केंद्र सरकारनं शेतकऱ्यांना रबी हंगामासाठी नायट्रोजन, पोटॅश, फॉस्फरस आणि सल्फर या सूक्ष्म खतांसाठी सदोतीस हजार नऊशे बावन्न कोटी रुपयांचं अंशदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या निर्णयांवर शिक्कामोर्तब करण्यात आलं. माहिती व प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या निर्णयांची माहिती पत्रकारांना दिली.
मंत्रिमंडळानं आठवा वेतन आयोगाच्या संदर्भात अटी मंजूर केलेल्या आहेत आणि या वेतन आयोगाच्या शिफारसींचा फायदा सुमारे पन्नास लाख केंद्र सरकारी कर्मचारी आणि एकोणसत्तर लाख निवृत्ती वेतनधारकांना होणार आहे. केंद्र सरकारनं जानेवारी महिन्यात दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या आधी आठवा वेतन आयोग नेमण्यास तत्वतः मान्यता दिली होती. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात. मोंथा चक्रीवादळामुळे एकशे वीस रेल्वे गाड्या रद्द झाल्याची. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे आणि त्यामुळे निर्माण झालेलं मोंथा चक्रीवादळ हे आंध्र प्रदेशातील मछलीपट्टणम आणि काकीनाडा या दरम्यानच्या किनारपट्टीवर धडकलंय. मोंथामुळे इथं वेगानं वारे वाहत असून मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. मोंथा चक्रीवादळामुळे इथल्या किनारपट्टीजवळील जिल्ह्यातील रेल्वे सेवा विस्कळीत झाली आहे. दक्षिण मध्य रेल्वेचे अधिकारी ए श्रीधरन यांनी दिलेल्या माहितीनुसार एकशे बावीस रेल्वे गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत, तर एकोणतीस रेल्वे गाड्यांच्या वेळापत्रकात बदलही करण्यात आलेला आहे. मोंथा चक्रीवादळाचा सर्वाधिक फटका हा विशाखापट्टणम ते विजयवाडा यांच्या दरम्यानच्या गावांना बसलाय. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात. विशेष एफ डी आय सेलच्या स्थापनेस मंजुरीची. राज्यात परकीय थेट गुंतवणूक वाढवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विशेष एफ डी आय सेलची घोषणा मागल्या आठवड्यात केली होती. त्याला आता मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. या सेलचं प्रमुख पद परराष्ट्र सेवा अधिकारी राजेश गवांदे यांच्याकडे सोपवण्यात आलेलं आहे. दोन हजार नऊच्या I F S तुकडीतील अधिकारी असलेले गवांदे लवकरच या पदावर रुजू होतील. या नवीन सेलमुळे राज्यात गुंतवणुकीला चालना मिळणार असल्याचा विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केलाय. राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच भारतीय परराष्ट्र सेवा अधिकाऱ्यांची राज्य शासनात प्रतिनियुक्तीवर नियुक्ती झालेली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात. नागरी विमानासाठी भारत आणि रशिया सहकार्याची. भारत आणि रशिया हे दोन्ही देश आता संयुक्त भागीदारीतून नागरी वापरासाठी विमानाची निर्मिती करणार आहेत. सरकारी मालकीच्या हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडनं रशियाच्या public joint stock united aircraft कॉर्पोरेशनसोबत S J hundred विमानांच्या निर्मितीसाठी करार केलाय. मॉस्कोत सोमवारी या द्विपक्षीय करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात. ऋतुराज गायकवाडच्या मनाच्या मोठेपणाची. रणजी ट्रॉफी दोन हजार पंचवीस सव्वीस स्पर्धेत दुसऱ्या फेरीतल्या अंकित बावणेच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या संघानं चंदीगड विरुद्ध एकशे चौवेचाळीस धावांनी विजय मिळवला. त्यामुळे महाराष्ट्रानं महत्वाचे सहा गुण कमावले आहेत आणि महाराष्ट्राला विजय मिळवून देण्यात पृथ्वी शॉ, ऋतुराज गायकवाड, मुकेश चौधरी, विकी ओसवाल, रामकृष्ण घोष यांचं विशेष योगदान आहे. तथापि सामनावीर पुरस्कार ऋतुराज गायकवाडला देण्यात आला, पण त्यानं मनाचा मोठेपणा दाखवला आणि हा पुरस्कार पृथ्वी शॉ सोबत स्वीकारला.
पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात. महेश मांजरेकरांनी राज्यकर्त्यांचे कान टोचल्याची. मराठी इंडस्ट्रीतील आघाडीचे दिग्दर्शक आणि अभिनेते महेश मांजरेकर यांचा पुन्हा शिवाजीराजे भोसले हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. या सिनेमाच्या निमित्तानं त्यांनी दिलेल्या मुलाखतीत शेतकऱ्यांच्या आत्महत्या, त्यांची सध्याची अवस्था यावर भाष्य करत सरकारला खडे बोल सुनावले आहेत. शेतकरी रस्त्यावर दूध ओततोय, टोमॅटो फेकतोय, कारण त्यांच्या शेतमालाला बाजारात योग्य किंमत मिळत नाहीये. शेतकऱ्यालाच कर्ज काढण्याची गरज का भासते? जर शेतकऱ्याला योग्य भाव मिळाला तर तो आत्महत्या का करेल? सरकारनं या बाजारपेठेतील भावाच्या प्रणालीवर काम करणं अपेक्षित आहे, असं मांजरेकर म्हणाले आहेत. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Mayur Ratnaparkhe.